नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील कवी सुरेश शेठ यांच्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची रचना बिनभिंतींची शाळा. नसे इमारत इथे, नाही छत डोईवरी, शाळा ही बिनभिंतींची तरुतळी पारावर. गुरुजन साधे भोळे शिकविती आवडीने, गाणे हसणे शिकणे निसर्गाच्या संगतीने. मुक्त मोकळे मैदान सवंगडी खेळावया, पक्षी पाखरांसोबत स्वैरपणे बागडण्या. वास्तवता आयुष्याची शिकवते विद्यार्थ्याला, खाली धरा वर नभ भव्य अशी पाठशाला. देण्या जीवना आकार शाळा अनोखी निराळी, जरा डोळस राहता कळे दुनिया सगळी. <laughs> देण्या जीवना आकार शाळा अनोखी निराळी, जरा डोळस राहता कळे दुनिया सगळी, कळे दुनिया सगळी.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.